लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व ताईंना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, अधिवेशन संपल्यानंतर आता लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता देणार आहे तर संपूर्ण माहिती काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे बघा, त्यामुळे व्हिडिओला थोडा पण तुम्ही अनस्किप करू नका. तर बघा, एकवीस तारीख गेली, बावीस, आता तुमची तेवीस, ठीक आहे. तर आज तुम्हाला पैसे वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो होणार आहे, पार पडणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा ताईंनो, आता पुढे विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचा फॅक्टर ठरलेली लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले आहे. अशातच या योजनेचा लाभ देणाऱ्या घेणाऱ्या ज्या लाखो लाडक्या बहिणींना आहेत, त्या डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, तर असा लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला आहे बघा. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत विधानसभेत अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर काय माहिती दिलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तसेच बघू शकता ताईंनो तुम्ही पुढे, यामुळे बघा लाडकी बहीण योजना जी आहे ती पुढे कायम सुरू राहणार आहे हे निश्चित झाले आहे. कारण पुरवणी मागण्यांमध्ये या योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. सरकारमधील मंत्री उदय सामंत यांनी सोळा डिसेंबर रोजी विधानसभेत सादर केलेल्या मागण्यांचा सविस्तर चर्चेनंतर कनिष्ठ सभागृहात मंजूर करण्यात आले आहे. या पूरक मागण्या सुरुवातीच्या अर्थसंकल्पीय तरतुदींव्यतिरिक्त बघा सरकारने विनंती केलेल्या अतिरिक्त निधींसाठी वापर करण्यात आले आहेत बघा. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी चौदाशे कोटीची तरतूद मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला बहिणींना हप्ता जमा होणार आहे. तर बघा विधानसभेत काय माहिती दिलेली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. तर गेल्या अर्थसंकल्पात बघा या योजनेसाठी शेहेचाळीसशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती, परंतु आता वार्षिक दोन पॉईंट अडीच लाख संख्येपेक्षा रुपयांपेक्षा उत्पन्न असलेल्या कुटुंबातील फक्त दोन पॉईंट पाच कोटीहून अधिक महिलांना लाभ मिळणार आहे बघा. तर जे जे ताई आहेत तर त्यांचं अडीच लाखापेक्षा उत्पन्न क लाडकी बहीण योजनेचा निकष बदललेले नाहीत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे बघा. हे जे निकष आहेत या नियमांमध्ये कोणत्याही प्रकारे तुमचा बदल झालेला नाही किंवा तुमच्या असं मुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे देवेंद्र फडणवीस यांनी. तर बघू शकता, तर बहुतेक व्हिडिओ असे व्हायरल झालेले होते की निकषांमध्ये बदल झालेला असं झालं, तर परंतु कोणत्याही प्रकारे इथं बदल झालेला दिसत नाही असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे बघू शकता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय माहिती दिलेली आहे लाडक्या बहिणीसंदर्भात. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यातील पात्र महिलांना प्रत्येकी साडेसात हजार रुपये निधी सरकारकडून देण्यात आला होता बघा. साडेसात हजार रुपये निधी तुम्हाला देण्यात आलेला होता.
परंतु आता तुम्हाला सहावा हप्ता जो आहे, सहावा हप्त्याची सर्व बहिणींना प्रतीक्षा आहे की सहावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे, काय मिळणार आहेत. सर्वांना तोच आता प्रश्न आहे. सर्वीकडे चर्चे चर्चा चालू आहे की लाडक्या बहिणींना सहावा हप्ता कधी जमा होणार आहे. तर आताची मोठी अपडेट समोर येत आहे की लाडक्या बहिणींना लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता की ही मोठी गुड न्यूज तुमच्यासमोर येत आहे. मोठी आता बँकेमध्ये सुद्धा गर्दी पाहायला मिळत आहे बँकेमध्ये, कारण आता लाडक्या बहिणींना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, सुरू म्हणजे सुरुवात झालेली आहे बघा. त्यामुळे आता बघू शकता अर्थसंकल्पीय अधिवेशनात पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले आहे. विधानसभेच्या पहिल्याच दिवशी या नव्या सरकारने लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय जारी केला होता. हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेतील अनुदान पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करू असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी निवडणूक जाहीरनाम्यात दिलं होतं बघा. पंधराशेवरून तुमचे एकवीसशे करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं की आम्ही आता आमचं सरकार येतं आम्ही पंधराशे देत आहोत, परंतु आमचं सरकार आलं की आम्ही एकवीसशे तुम्हाला करणार आहोत, म्हणजे सहाशे रुपये तुम्हाला वाढ झालेली आहे. तर अशा पद्धतीने बघा लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज तुम्हाला पाहायला मिळत आहे, मोठी खुशखबर तुम्हाला पाहायला मिळत आहे बघा. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि अत्यंतिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघू शकता लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे बघा. लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त महिलांपर्यंत या योजनेचा लाभ मिळालेला आहे. दोन पॉईंट अडीच लाख अडीच कोटीहून जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळालेला आहे. त्यामुळे आता ज्या उर्वरित महिला आहेत तर उर्वरित महिलांना सुद्धा लवकरच खात्यामध्ये सहावा हप्ता जमा होणार आहे. त्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला लाडक्या बहिणींना दिलेली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे बघा, बघू शकता तुम्ही. आता एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, त्यामुळे लाडक्या बहिणींना पुढील हप्त्यात पंधराशे मिळतील की पंधराशे असा प्रश्न आला आहे बघा. यावर फडणवीस म्हणाले आहेत की डिसेंबरच्या हप्त्यांमध्ये मात्र आधीप्रमाणेच पंधराशे रुपये मिळणार आहेत बघा. अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे मिळत असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितले आहे. परंतु त्यांनी ब ब सांगितलेले आहे की बघा एकवीसशे रुपये जे तुमचे आहे ते एकवीसशे रुपये तुम्हाला आश्वासन दिलं होतं, यामुळे आश्वासन दिलेलं होतं फक्त ते आम्ही काय देणार, परंतु आता तुम्हाला पंधराशे रुपयेप्रमाणेच मिळणार होते पैसे बघा. तर मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे की लाडक्या बहिणींसाठी आता पंधराशे का होईना पण त्यांना अजूनपर्यंत एकही हप्ता जमा झाले नाही. त्यांनी एकवीसशे रुपयाचं आश्वासन दिलेलं होतं बघा, आश्वासन.
आश्वासन पूर्ण करा असं लाडक्या बहिणी म्हणत आहे. कारण की कारण शिंदे साहेबांनी बघा पाच हप्ते जमा केलेले होते. जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी पाच हप्ते जमा केलेले होते बहिणींसाठी. साडेसात सात हजार रुपये त्यांनी बहिणींना खात्यामध्ये टाकलेले होते. त्यामुळे जे आहेत ते शिंदे साहेब सर्वात जास्त फेमस झालेले होते. लाडक्या बहिणींसाठी मोठे गिफ्ट त्यांनी घेऊन आलेले होते. परंतु आता सांगत आहे की दोन दोन हप्ते आम्ही जमा करणार आहोत, डिसेंबरचा हप्ता आणि सहावा जानेवारीचा हप्ता मकर संक्रांतीच्या अगोदर. परंतु अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारे महिलांना पैसे मिळालेले नाहीत. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की महिलांना हे पैसे दिले गेले पाहिजे, कारण त्यांना जे आश्वासने दिलेले आहेत निवड म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी जे आश्वासन दिलेले आहेत फक्त मतदानापुरतंच त्यांना आश्वासन देण्याचा तुमचा असा ठराव होता का असं महिला म्हणत आहे बघा. परंतु आता मतदान झालेलं आहे, सर्व काही निकाल लागलेला आहे, खाते वाटप झालेले आहे. सर्व जे उदय सामंत आहेत आणि बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांच्याकडे हे खातं आलेलं आहे बालविकास मंत्रींचं आदिती तटकरे मॅडम यांच्याकडे. त्यामुळे ज्या ज्या महिला आता असं म्हणत आहे की आम्ही पैसे खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करायला सुरुवात करणार आहोत. जे मॅडम आहेत आदिती तटकरे मॅडम बालविकास मंत्री, त्यांनी पण माहिती दिलेली आहे की लवकरच तुम्हाला आम्ही हे पैसे खात्यामध्ये जमा करणार आहोत. त्यामुळे आता आश्वासनं देऊनच काही हे नाही, पर परंतु प्रत्यक्षात लाडक्या बहिणींना प्रत्यक्षात लाडक्या बहिणींना हे खात्यामध्ये खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली पाहिजे. पंधराशे रुपयेप्रमाणे पंधराशे का होईना परंतु एकवीसशे पण तुमचं जे आश्वासन होते ते तुम्ही पूर्ण करा, जे तुम्ही निवडणुकीपूर्वी दिलेलं होतं. लवकरच बहिणींना हे पैसे खात्याला खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका की आम्हाला हे पैसे मिळालेले नाहीत. आता दोन एक दिवसापूर्वी मंत्रिमंडळाचा नवीन विस्तार झालेला आहे, त्यामुळे सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने जमा होणार आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका. तर ही मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, मोठी बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, सर्व बहिणींना मोठं गिफ्ट मिळालेलं आहे आणि लाडक्या बहिणींसाठी ही मोठी खुशखबर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर असंच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी ताईंना तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. खूप खूप सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना पैसे जमवायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बहिणींनो बघा, तुम्ही आपल्या चॅनलला एक लाईक जरूर करा, लाईक करा आणि शेअर करा, लाईक आणि शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे सर्व जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे की त्यांना खात्यामध्ये पैसे जमवायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता किंवा काळजी करू नका. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.